आणि खरं तर या तालुक्यामध्ये परिवर्तनाची लढाई आहे. हा तालुका परिवर्तनाच्या दिशेने चाललेला आहे आणि या तालुक्यामध्ये जनतेनं ही निवडणूक खऱ्या अर्थानं हातामध्ये घेतलेली आहे. गेली पंधरा वीस वर्ष ज्या आमदारांना आपण निवडून दिलेलं आहे त्यांनी या तालुक्यामध्ये काय काम केलं, लोकांच्या सुखदुःखामध्ये ते पोहोचले का, लोकांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न असतात ते सोडवण्याचा त्यांनी काय प्रयत्न केला का, हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम सर्व कार्यकर्त्यांनी जनतेनं बघितलेलं आहे. गेली पंधरा वर्ष ज्यांच्यामध्ये ज्यांच्याकडे आपण आमदारकी सोपवली त्यांनी या तालुक्याच्या विकासासाठी कोणतंही काम केलेलं नाही. परंतु या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे.